आम्ही शॉपमध्ये आलो आहोत आणि हे बघा, हा एक फॅन आहे, हा तर टेबल फॅन आहे, पण आपल्याला थोडासा मोठा पाहिजे आणि अगोदरचा आहे आपल्याकडे ब्लॅक कलरचा आहे ऑलरेडी ना. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सं दुपारचे साडेतीन झालेले आहे आणि थोड्या वेळात म्हणजे मनोजचं ऑफिसचं काम झाल्यानंतर आम्हाला जायचं आहे फॅन आणण्यासाठी. दोन अडीच वर्षापूर्वी आम्ही फॅन घेतला होता, कारण की आपलं जे घर आहे ना ते थोडंसं असं गार आहे, असं खूप खूप अशी गरज वाटत नाही का ए सी पाहिजे किंवा फॅन पाहिजे. पण सध्या काय झालेलं आहे, इतकं गरम होत आहे आणि इथे काय होतं दरवर्षी म्हणजे एका वर्षाला थोडंसं कमी ऊन असतं, दुसऱ्या वर्षाला खूप जास्त ऊन असतं. तसंच थंडीसुद्धा आहे ना यावर्षी खूप जास्त होती तर मागच्या वेळेस थोडी कमी होती. तर असं प्रत्येक वर्षी जाणवतं. आणि रात्री काय होतं, खूप जास्त गरम व्हायला होतं, इतकं गरम होतं आणि विंडोजसुद्धा आहे ना आम्ही हाफ ओपन करून ठेवतो. पण आता वाटतंय नाही अजून एक फॅन असावा, कारण की एक फॅन आहे मम्मी आणि त्यांच्या रूममध्ये असतो, तर आम्हाला पण आता खूप गरम व्हायला लागलं. तर मग विचार केला सेकंड फॅन घेऊन येऊ आणि तेच घ्यायला जायचं आहे, कारण की रात्रभर असं गरम झाल्यामुळे काय होतं तुम्हाला माहिती आहे, झोप वगैरे लागत नाही आणि विंडोमधून पण ना खूप जास्त अशी हवा येत नाही. आजचं वातावरण पण असं आहे, दमट आहे पण अजिबात हवा नाही आहे. आणि बेलाला सकाळी मी म्हणजे फुल कपडे जीन्स वगैरे घालून पाठवलं होतं. आल्यानंतर ते मध्ये मला इतकं गरम होते, मग हाफ जीन्स तिला मी घालून पाठवली. एवढं भयंकर गरम होते आणि इथे दरवर्षी असं कमी जास्त कमी जास्त असं जाणवतं. तर आता शॉपमध्ये जायचं आहे फॅन घ्यायला किंवा कूलरचं ऑप्शन आहे, पण काय होतं माहिती का, खूप जास्त वापर नाही आहे, कारण की खूप जास्त गरजच पडते असं नाही आहे. जर गरजच खूप वाटली असती तर आम्ही ए सी लावून घेतली असती, पण फक्त एक दीड महिनाच असा असतो का खूप जास्त ऊन असतं, नाही तर नॉर्मल टेम्परेचर असतं. कारण की सहा सात आठ महिने तर तुम्हाला माहिती थंडी पाऊस असतो, तर त्यामुळे तर ऑलरेडी ना एवढी थंडी वाजते, त्याची गरज पडते, हीटरची गरज पडते जास्त. पण एक दीड महिन्यासाठी परत कशाला परत ए सी वगैरे लावायची, त्यापेक्षा फॅन बरं आहे. आणि एखादं एखादा एक्स्ट्रा फॅन असणं गरजेचं आहे आम्हाला असं वाटतं. म्हणून मग आता मी जाणार आहे, मी आणि मनोज जाणार आहे फॅन आणण्यासाठी. बघूया तसं मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि चहाची पण वेळ झालेली आहे, आता थोड्या वेळात मी चहासुद्धा ठेवणार आहे. आज तर परीला स्कूलला सुट्टी होती, त्याचं कारण हे का आज त्यांच्या स्कूलमध्येच काहीतरी ना म्हणजे स्कूलमध्येच मीटिंग्स होत्या, तर त्यामुळे त्यांना सुट्टी दिलेली आहे. तर परीला म्हटलं चांगलं आहे, तुझा आराम होतोय, शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस लागोपाठ सुट्ट्या आल्या. सकाळी बेला म्हणते का दीदीला सुट्टी तर मला सुट्टी का बरं नाही आहे? तर तिला सांगितलं का तिच्या स्कूलचं वेगळं, तुझ्या स्कूलचं वेगळं. जेव्हा तू दीदीच्या स्कूलला जाईल तेव्हा मग तुमच्या स्कूलमध्ये सेमच असतील गोष्टी. म्हणजे तिला आज सुट्टी असली असती तर मग तुला पण सुट्टी असली असती. कारण की साहजिकच आहे, लहान मुलं असतात तर त्यांना असं वाटतं यांना सुट्टी तर आम्हाला का बरं सुट्टी नाही. पण गेली ती, आज टू टाइम स्कूल आहे, थोड्या वेळात येईल ती. तर चला मग माझ्यासोबत मी तुम्हाला सुद्धा बाहेर घेऊन जाते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आम्ही निघालो तर आहोत आता, पण ट्रॅफिक असू शकते कारण की ऑफिस टाइम संपलेला आहे. आता त्याच्याच घराजवळच आहोत आम्ही. मग बघूया आता पुढे लागेल ट्रॅफिक आम्हाला.
आणि आता अगोदरच दहा मिनिटं अगोदर एवढं कडक ऊन होतं आणि परत एवढं हे क्लाउड्स आलेत.
हम्म वातावरण <laughs> आणि गरम किती होतंय पण.
हो ना, आपण कारमध्ये ए सी लावली, खूप कमी वेळा आपण ए सी लावतो आणि खूप कमी वेळा आपण फॅन लावतो, पण आता एवढी गरज पडली की आपल्याला दुसरा फॅन आणावा लागतोय.
हो, एसीची पण गरज पडत नाही. हो ना. आणि आपलं एसी एसी लावण्यामध्ये तर काहीच पॉइंट नाहीये, युजच नाही त्याचा, युजच नाहीये त्याचा.
हा, ए सी तर काही यूज नाही आहे. इवन कूलर वगैरे पण त्याचा पण काही यूज पडणार नाही एवढा.
हम्म तेच ना.
आता आम्ही दोघंच निघालेलो आहोत.
हम्म
परिवेला घरी आहेत मामींसोबत.
मम्मी आहे म्हणून कसं आता आम्हाला पटकन जाता येतं, नाही तर आम्हाला कुठे असं बाहेर जायचं तर मग ऑफकोर्स त्यांना दोघांना घेऊन जावंच लागणार. पण आता मम्मी आहे तर कसं काय जा कुठे जावं लागलं तर म्हणजे पटकन जायचं असेल तर कसं मग आहे मम्मी तर मग कसं बिंदास जाऊ शकतो.
हम्म. आपण इकडून घेऊ. हम्म?
चला.
तेच ना, दिवसभर एकदम पटापट निघत चाललंय.
हो ना, आज सत्तावीस अठ्ठावीस तारीख आहे आज जूनची.
हो ना, आणि आता आजच दि म्हणजे मला आठवतं आता मंडे स्टार्ट झाला म्हटलं आता ऑफिसचं काम सुरू होऊन जाईल आणि ऑलरेडी आता फ्रायडे पण आला,
हम्म फ्रायडे पण आला. हो ना.
तर खूप पटापट दिवस निघत चालले.
आणि आपला हा समर पण निघून जाईल पटकन. ऑगस्ट पर्यंत समर असतो, सप्टेंबरला थोडंसं असं वेगळं वातावरण असतं, पण मग मोस्टली बाहेर येण्या सुट्ट्या असतात.
हम्म
तर मग कसं आता सगळे मला प्रश्न पण आला होता भरपूर जणांचा का कोमल सुट्ट्या कधी असतात, तर परीला जुलैच्या फर्स्ट वीकला सुट्टी लागणार आहे आणि बेलाला सेकंड वीकला सुट्टी लागणार आहे, कारण की दोघींच्या ज्या स्कूल्स आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे
राईट. पण ते नेक्स्ट इयर पासून सेमच स्कूलमध्ये जातील, मग त्याच्या नेक्स्ट इयर पासून मग सेम सुट्ट्या सुट्ट्या असतील त्या दोघींना.
सेम स्कूलमध्ये सुट्ट्या पण असतील. आणि मग आता जशी परी जाते ट्रिपला तशी बेला सुद्धा जाणार आता नेक्स्ट इयर, पण ती वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे त्या दोघी.
राईट. हां, दोघांचे वेगवेगळे प्लेसेस असतील.
हा, सोबत जातील पण वेगवेगळ्या ठिकाणी असतील असं.
जस्ट आले मी, पोचले आणि चला आता लवकर फॅन घेऊया. आणि आम्ही चहा घेत घ्यायचा विचार केला होता पण घेतला नाही चहा. आम्ही विचार केला चला बाहेरच कॉफी घेऊ, कारण की परत उशीर झाला असता आणि आल्यानंतर मग स्वयंपाक पण करायचा आहे. इथे मॉलला छान आहे ना डेकोरेट केलेलं आहे इथे वरती, तुम्हाला दाखवते बघा. आपण जाऊ. आम्ही शॉपमध्ये आलो आहोत आणि हे बघा हा एक फॅन आहे, हा तर टेबल फॅन आहे, पण आपल्याला थोडासा मोठा पाहिजे आणि अगोदरचा आहे आपल्याकडे ब्लॅक कलरचा आहे ऑलरेडी ना, तर आपण यावेळेस पण ब्लॅकच घेऊ.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं तो खराब पण होत नाही, म्हणजे वर्षातनं एकदाच आपण यूज करतो, खराब पण होत नाही. धुवा असेल तर आपण क्लीन करतो. व्हाईट हा काही दिवस, एकदा नाही काही दिवस यूज करतो, एखादा महिना यूज करू आम्ही.
वर्षात काही दिवस यूज करतो.
आणि व्हाईट असेल तर माहिती आहे तुम्हाला धूळ बसली का मग ते एकदम असं खराब दिसतं, म्हणून मग मग ब्लॅकच घेते मी. आणि इथे कूल बॉक्स पण आलेले आहेत, आपण घेतलं ना मागच्या वेळेस कूल बॉक्स.
हम्म. फुल बॉक्स आहे आपल्याकडे.
आणि हे सगळं गार्डनिंगचं सगळं आलेलं आहे. हे ग्रास टाईल्स आहे बघा, कोणाला फेक पाहिजे असेल ना टाईल्स या ग्रासचा तर यूज करू शकता.
हे हो
त्याच्यामध्ये बघा
चांगली आहे.
पाईप्स वगैरे असतात त्याच्यामध्ये. ठीक आहे बघूया मग कोणता बघायचा हा ब्लॅक वाला का बघायचा?
हो घेऊन टाकू आता हे. ब्लॅक ब्लॅकच आहे ना हे? ठीक आहे, मग तिकडून घ्यावं लागेल का?
हा मी घेते.
हा, आता आपल्या घरी गेल्यानंतर फिक्स पण करावं लागेल.
हो फिक्स करायचं ते इम्पॉर्टंट काम आहे.
हम्म. अजून काय घ्यायचं आहे का आपल्याला?
बघूया थोडं.
ते बार्बेक्यूचे कोल पण आलेले कोमल, बार्बेक्यू कोल. आणि हे बार्बेक्यू आपल्याकडे जे होते ना,
आणि अजून एक वस्तू आम्हाला हवी होती, इन्सेक्ट ट्रॅप. तुम्हाला माहिती मच्छर किंवा अशा माश्या ना खूप येतात आपल्याकडे, गार्डन आहे ना तर खूप घरात येतात संध्याकाळच्या वेळेस. तर मग त्याची म्हणजे हे इन्सेक्ट ट्रॅप आम्हाला पाहिजे होतं आणि शोधत होतो शोधत होतो ते एका सेक्शनला ते ठेवलं होतं. तर आता हे घेतलं, बघूया एक किंवा दोन घेऊ आम्ही. एक तर मग मोस्टली आपल्याला हॉल हॉलमध्येच जास्त गरज पडते ना, हॉलमध्येच आपण ठेवू शकतो हे, तर हॉलसाठीच घेतो घेतो कारण की वरपर्यंत असतात नाही, फक्त हॉलमध्येच असतात. तर आम्हाला कंटाळा यायचा ते एवढा, थोडंसं काही क्लीन केलं का लगेचच मग ते माश्या वगैरे लगेच येतात, तर मग त्याच्यासाठी हे.
आणि आपल्या इंडियाला जशी बॅट मिळते ना तशी इथे पण मिळते.
हो हो छोटी आहे.
थोडी वेगळी स्टाईलची आहे, छोटी आहे. <laughs>
Insect killer racket. मग अशीच घरी आले आणि इंडियन ग्रॉसरी स्टोअरला गेले होते, जे नॉर्मल जे सामान असतं ते. आणि हे टॉर्टिला रॅप्स पण घेऊन आलेले आहे मी. बघा हे आज म्हटलं पनीरची फिलिंग करून हे रोल बनवूया, तर म्हणून हे दोन पॅकेट्स घेऊन आले. आणि न्यूट्रीस्कोर ए आहे बघा, जाऊन दाखवते. तर नॉर्मली तुम्हाला माहिती आहे आपण भाजी चपाती बनवतो, तर मी वेगळं वेगळं बनवते. आणि इथे मी जे वेगवेगळं बनवते तर मी विचार करते ते मम्मीने सुद्धा ट्राय करावं. आणि दुपारी आम्ही बनवली होती फ्रेंच बीन्सची भाजी, म्हणजे बटाटा टाकून कढी बनवली होती, भात आणि चपात्या. आणि मी तूप बनवलं होतं ना फ्रेश, तर त्या ज्या भांड्यामध्ये बनवलं त्या भांड्यामध्ये मी भात बनवला, किती छान लागत होतं ना मग मी तूप तुपाचा फ्लेवर येत होता छान. आणि कढी पण एकदम आंबट झाली, मस्त अशी आंबट लागत होती. तर ते जेवण झालं. तर परत म्हटलं मला आता भाजी चपाती बनवायची नाही किंवा नुसतं राईसमध्ये काय बनवायचं नाहीये, तर आता हे वॅप्स घेऊन आले. आणि मस्त ते मी या अगोदर पण दाखवलेलं आहे तुम्हाला मी कशी बनवते, परत एकदा थोडंफार मी तुम्हाला दाखवेल. त्यानंतर मग चीज पण घेऊन आले मी, हे बघा हे मोझरेला चीज घेऊन आले मी. थोडंसं फिलिंगमध्ये ॲड केलं ना तर छान चीझी फ्लेवर येतो. आणि पोहे परत रवा. आणि इंडियन स्टोअरला कढीपत्ता नव्हता फ्रेश, म्हणून मग हा ड्राय घेऊन आले मी. हा थोडासा असं क्रश करून टाकला ना तरी पण फ्लेवर येतो. मम्मीला कारली खायची होती का, मम्मीने सांगितलं कोमल जर इंडियन स्टोअरला गेले तर कारली घेऊन ये, तर मम्मीसाठी कारली घेऊन आली, एकदम फ्रेश होती, छोटी छोटी घेऊन आले मी. आणि कारली मला पण खूप आवडतात, मम्मीला पण खूप आवडतात. आता हे सामान जागेवर ठेवून देते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. परिबेला गेल्या गार्डनमध्ये, मम्मी घेऊन गेली त्यांना.
जास्त आपण आता हा फॅन असेंबल करणार आहोत.
हम्म
आपल्या इंडियामध्ये कसं असतं, आपल्याला रेडी फॅन मिळतात, म्हणजे जायचं घरी घेऊन जायचं आणि लावायचं लगेच.
हम्म
पण इथे थोडंसं वेगळं आहे, इथे पार्ट्समध्ये असतो आणि ते आपल्याला असेंबल करावं लागतो.
हम्म
तर बघा हे सगळं आहे, ह्याच्यामध्ये ही मोटर आहे
हम्म मॅन्युअल असेल ना त्यामध्ये. हम्म
आणि खाली असं
आपण एकदा माग अडीच वर्षापूर्वी असेंबल केला होता तर तो तसंच ठेवला आपण, परत त्याला काढून असं बॉक्समध्ये ठेवलंच नाही ना.
हां ते तसं एकदा का लावल्यानंतर काढणं मुश्किल आहे.
हम्म
आणि काय झालं की आता आपल्याकडे एक फॅन तर आहे, पण तो मामी परिबेला वरच्या रूममध्ये यूज करतात, कारण की वरच्या रूममध्ये जास्त गरम होतं, कारण की उन्हाळ्यामध्ये ते जास्त तापतं ना वरचं रूफ.
हम्म हो थर्ड. हम्म
पण आता प्रॉब्लेम झाला की आपल्या रूममध्ये म्हणजे जो आमचा बेडरूम आहे तिथे पण खूप गरम होते. तर मग म्हटलं तर आपण ह्यावेळी एक अजून घेऊनच टाकू फॅन, त्यामुळे हा फॅन आणलेला आहे.
ठीक आहे, जेवढे दिवस यूज करता येईल तेवढे दिवस यूज करू म्हणजे, आणि नंतर ठेवून देऊ.
हम्म. हो ते तर तसं पण आपण ते त्याला झाकून वगैरे ठेवून देतोच म्हणजे नाही का असं.
हो, ते ऑफिस रूममध्ये परत ठेवून देऊ.
हम्म.
आणि हे नेहमीसारखं प्रत्येक बॉक्समध्ये एक मॅन्युअल मिळतंच, तर हे मॅन्युअल आहे.
हम्म. स्टेप बाय स्टेप दिलेलं असतं.
हो, त्यांनी मला हे सांगितलं असं. ओके, त्यांनी स्टेप बाय स्टेप नाही दिलं, फक्त त्यांनी ना एक पिक्चर दिला आहे कुठले पार्ट्स कसे लावायचे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग आपण तसं स्टार्ट करू.
हम्म. चला,
A few minutes later.
Fan तर लवकर लावून झाला, म्हणजे खूप काही डिफिकल्ट नव्हता.
आत्ता इथपर्यंत झालेलं आहे. त्याचे पाते वगैरे त्याचे आहे ना.
हम्म. येते इथे.
आणि याला काय तीन स्पीड आहे, नॉर्मल जे असतं आपलं तसंच आहे.
हम्म.
आणि आता हा याचे दोन साईडचे दोन पाते असे
हम्म.
करून लावून ठेवतो.
लावून घे. झाला फायनली. बरं वाटतंय आता.
तो फिरवण्याचा केला का?
हो, जस्ट टाकत चालू झाला. त्याचा नॉर्मली आपण बसतो, चांगलं वाटतंय ना?
हो, अच्छा, आता हवा येते मस्त.
हो ना. आता
आणि नॉर्मली दुपारी ना खूप गरम होत आहे.
नॉर्मल तरी पण आपलं घर कसं थोडंसं गार आहे असं नाही का, एकदम असं घरात आलो ना तर असं एकदम गार वाटतं, पण नंतर असं जसं जसं ऊन वाढतं ना तर तसं तसं एकदम गरम व्हायला लागतं.
हो,
मग आता हा पण एक जो प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह झालेला आहे आणि म्हणून सांगितलं आताच फिट करून टाकू. आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे, तर पनीर रॅप बनवणार आहे मी नॉर्मल माझ्या पद्धतीने.
दहा पंधरा मिनटं लागले आपल्याला, इतकं काय डिफिकल्ट नाही आहे.
हो. हम्म. फॅनचं काम तर झालेलं आहे. आता पनीर रॅपसाठी आपल्याला जी स्टफिंग करायची आहे तर ती भाजी बनवून घेऊ आपण. अगोदर मी शिमला मिरची आहे ना स्वच्छ धुवून घेतली, कट करून घेतली. आणि शिमला मिरचीची टेस्ट ॲक्च्युली त्या रॅपमध्ये इतकी सुंदर येते आणि स्पेशली पर्सनली आम्हाला आहे ना शिमला मिरची खूप आवडते. म्हणजे मला पनीर कढाई वगैरे बनवायची जरी असली ना तर त्यामध्ये ना कांदा आणि शिमला मिरची आपण टाकतो पनीर कढाईमध्ये, पण मी काय करते मग थोडी शिमला मिरची जास्त ॲड करते. आणि टोमॅटो मी आहे ना स्टफिंग झाल्यानंतर मी टोमॅटो ॲड करणार आहे भाजीमध्ये. समजा जी स्टफिंग आपण बनवतो ना त्याच्यामध्ये टोमॅटो अगोदरच मी ॲड केले ना तर असे एकदम असे नरम होऊन जातात, तर त्याचा ना क्रंचीनेस पाहिजे, त्यामुळे मग मी टोमॅटो नंतर ॲड करणार आहे. लसूण आल्याची पेस्ट पण करायची, पण अगोदर म्हटलं जेवढे पण भाज्या वगैरे ज्या आहे ना त्या कट करून घेते, मग नंतर लसूण आल्याची पेस्ट करता येईल मला. पनीर अगोदर मी परतून घेते, असेच नको टाकायला.
बघा, स्टफिंग बनवून झालेले आहे आणि किती सुंदर दिसते. नॉर्मल बनवलं, तेल टाकलं, कांदा परतवला, उभा कट केला होता मी, लसूण आलं, त्यानंतर मग शिमला मिरची ॲड केली, बेसिक मसाले, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि त्यानंतर मग हे पनीर जे फ्राय केलं होतं म्हणजे परतवलं होतं तेलामध्ये ते टाकलं, भरपूर कोथिंबीर टाकली आणि हे पण परतून झालं. आणि जी शिमला मिरची आहे ना ती मी जास्त अशी शिजवली नाहीये, थोडासा क्रंचीनेस आहे त्यामध्ये. आणि हे जे टॉमॅटोज जेवढे पण आहे ना आपण कट केलेले ते आता वरतून टाकू आणि फिलिंग मला जास्त भरता येईल, मग अजून छान लागतील. चीज पण असणार आहे पण ते नंतर मी ॲड करणार आहे. बघा, हे छान आता मिक्स करून घेऊ आपण. आणि यामध्ये मी थोडंसं केचप सुद्धा ॲड करणार आहे, केचप आणि ऑरेगॅनो. परत भरपूर कोथिंबीर टाकू आणि परत हे मिक्स करून घेऊ. आपली ही स्टफिंग रेडी आहे. तर आता मी रोल बनवून घेते, पनीर रोल. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून हे लावून घेते आणि यामध्ये आता जी फिलिंग केलेली आहे ना आपण एकदम मस्त, आणि त्यावर चीज, हे मोझरेला चीज आहे आणि त्याला बाहेरच ठेवलं होतं म्हणजे चांगलं मेल्ट होईल ते. नॉर्मल आपण जसं रोल करून घेतो अगदी तसं करून घ्यायचं. स्लो गॅसवर करायचंय कारण की चीज मेल्ट झालं पाहिजे आणि हे पण छान असं क्रिस्पी झालं पाहिजे. एकदम इझी आहे रोल, थोडंसं वेगळं. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये नसेल करायचं टॉर्टिला टॉर्टिला रॅपमध्ये तर तुम्ही नॉर्मल चपातीमध्ये सुद्धा करू शकता. आणि आता गरमागरम मी सर्वांना वाढते, झालेला आहे क्रिस्पी आणि तुपाचा पण असा मस्त फ्लेवर येतो. हे मी कट करून देते म्हणजे इझिली खाता येईल. गरम असेल ना, हे बघा हे फिलिंग मस्त असं घेतलं ना इझिली खाता येईल. पनीर रॅप रेडी आहे, तुम्ही सुद्धा या खायला. मम्मीला परी बेलाला दिला अगोदर. कसं झालं मम्मी?
एकदम मस्त सुंदर झाले.
सुंदर झालं. बेला, परी, बेला
एक नंबर.
एक नंबर झालं.
चीज खाते हो ना.
हो ना, ठीक आहे, करा एन्जॉय. मी देते गरम गरम करून ना. ठीक ठीक.
मस्त झालं एकदम, छान झालं.
जेवण झालं आणि गार्डनमध्ये येऊन मी जस्ट उभी राहिले. मनोज बसले होते बाहेर, ते आराम करा. <laughs> तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.